पुण्यातील मार्केट यार्ड भागातील गंगाधाम चौकात एका ट्रकच्या धडकेत स्कूटी चालवणाऱ्या एका महिलेचा मृत्यू झालाय. ही घटना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातामध्ये त्या महिलेची स्कूटी ट्रकसोबत पुढं फरफटत गेली, मात्र महिला ट्रकच्या मागच्या चाकाखाली चिरडली गेली आणि तिचा जागीच तडफडून मृत्यू झालाय. या अपघातानंतर पुणेकरांकडून प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गंगाधाम चौकातील घटनास्थळाची पाहणी केली आहे. यावेळी जड वाहनांमुळे हे अपघात होत असून जड वाहनांच्या वाहतुकीबद्दल काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत, असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
बेसिकली जड वाहनामुळे इथे ॲक्सिडेंटचे प्रमाण अ, जास्ती आहे. मागचे एक वर्षात तीन फेटल ॲक्सिडेंट इथे घडलेली आहे. त्या अनुषंगाने सर्वात प्रथम जड वाहनांची नियोजनसाठी काही निर्णय घेण्यात आलेले आहे. आता तात्पुरता स्वरूपात आजपासून आम्ही रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत फक्त जड वाहनांची प्रवास या परिसरात राहतील. दिवसात पूर्णपणे सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत पूर्णपणे जड वाहनाची अ, वाहतुकीवर बंदी घालण्यात आलेली आहे. अशी नोटिफिकेशन लवकरात लवकर निघेल. त्यामध्ये मार्केट यार्डची जी काही गाड्या आहेत त्यांना रात्री जातील किंवा दिवसात जे भाजी किंवा आवश्यक सामग्री घेऊन जायचे ते लहान चारशे सात वगैरेमध्ये जाऊ शकते. आर एम सीज, डंपर्स इत्यादी सर्व प्रकारचे वाहन वा वाहतुकीवर बंदी दिवसात करण्यात आलेली आहे. काही बिल्डिंग प्लॅन मंजूर शिवाय काही गोडाऊन्स या परिसरात असल्याची बातमी सुद्धा तक्रार आलेली आहे. त्या अनुषंगाने ती गोडाऊन्स प्रथमरीत्याने सील करण्यात येत आहे. त्याचे बिल्डिंग प्लॅन्स त्यांनी दाखवलेले नाही. जोपर्यंत ते बिल्डिंग प्लॅन्स दाखवत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे अवैध गोडाऊन्सला सील करण्यात येत आहे. सगळे जे कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे त्यांचे जे कन्स्ट्र जे मालिक आहे त्यांना पण सूचना रात्रीचे वाहतुकीबद्दल देण्यात आलेली आहे. याचे व्यतिरिक्त काही ठिकाणी जिथून मेजर वाहतुकी अशा प्रकारचे वाहनांची होते तिथे हाईट बॅरियर्स लावण्याचे निर्णय घेण्यात आलेले आहे. फक्त एक वेळा फायर ब्रिगेड आणि ॲम्ब्युलन्सेसचे मुवमेंटवर काही विपरीत परिणाम तर नाही होणार ही आम्ही फायर ब्रिगेडची चर्चा करत आहे. परंतु एका ठिकाणी आत्ता ही निर्णय पॉलि इन पॉलिसी डिसिजन झालेली आहे की तिथे हाईट बॅरियर लावण्यात येईल. त्याचे व्यतिरिक्त काही दारूचे जे दुकान आहे त्याच्यामुळे या परिसरात चौकात दारूची कन्झम्पशन किंवा दारूचे दुकानाचे बाजूला चकनाचे दुकान आणि त्याच्यावर जे इनडिसिप्लिन होत आहे अशा प्रकारचे नागरिकांची तक्रार होती की जे दोन तीन ठिकाण आहे प्रथमदर्शनी त्यांचे व्हायलेशन दिसून येत आहे. त्यांना आता एकशे बयालीस दोन बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्याची प्रोसेस ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे आणि कायमस्वरूपी लायसन्स रद्द करायसाठी किंवा या दुकाने इथून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतरणसाठी उपाययोजना संबंधित विभागासोबत मिळून करण्यात येत आहे. ओव्हरऑल या परिसराला गंगाधाम चौकला आम्ही प्रायोरिटीवर घेतलेले आहे. आता याचे डिसिप्लिन करण्यासाठी स्थानिक ए सी पी, स्था पोलीस स्टेशनचे तसेच ट्रॅफिकचे आणि ट्रॅफिकचे अधिकारी हे दोन्ही मिळून आतापासून जोरात इथे उपाययोजना करतील. मला विश्वास आहे की येथे शिस्ती आणण्यामध्ये आणि वाहतुकीचे कोणत्याही प्रकारचे ॲक्सिडेंट होणार नाही यासाठी आम्हाला नक्कीच यश मिळेल.